गुरुवारी स्वामी सेवेसोबत गुरुचरित्रातील हे दोन अध्याय जो पठण करतो त्याला आयुष्यात कधीच कमी पडत नाही. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर गुरुवार म्हटलं तर आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, दत्त महाराजांची सेवा करत असतो, स्वामी महाराजांची सेवा करत असतो. आणि बऱ्याच वेळा असं सुद्धा होतं का ताई आम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही किंवा गुरुचरित्र ग्रंथातील हे दोन अध्याय की आपल्याला ते पठण करायचे असतात, ते कुठले किंवा ते कसे पठण करायचे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. सगळ्यात आधी गुरुवारी तुम्ही महाराजांची सेवा करताच आणि मला माहिती आहे की सत्तर टक्के महिला दर गुरुवारी गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करत असतात. पण त्यांना ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल त्यांनी कशी करावी किंवा ज्यांच्या काही अडचणी असतील त्यांनी ही सेवा कशी करावी हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहेत त्यांची जी काही आपली नित्य नियमाने सेवा चालू असते ती ते ज्यांची सेवा चालू करत राहायची आहे ते तुम्हाला तसेच करायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा नाही. पण ही जी काही गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय हा भैरुमणी मानला गेलेला आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. जेव्हा तुम्ही सगळे अध्याय पठण कर-, करून सात दिवसाचं पारायण करत असतात तेव्हा तुम्हाला सगळे अध्यायाचं फळ मिळत असतं, पण यात काही शंकाच नाही. पण काही कारणांमुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही, तर आपण काय करतो तर चौदावा आणि अठरावा अध्याय आपण पठण करत असतो. खरं तर हा रोज पठण केला तर अतिशय उत्तम, पण ज्यांना रोजही पठण करणं शक्य होत नाही त्यांनी दर गुरुवारी आवर्जून पठण करावा. आता सर्वात मोठा प्रश्न का हा गुरुचरित्रातील अध्याय कोणीही पठण करू शकते का? तर हो, अगदी बरोबर, कोणीही पठण करू शकते, महिला सुद्धा वाचू शकतात का? तर अगदी हो, कोणीही वाचू शकते. संपूर्ण पारायण महिला सुद्धा करू शकतात. चौदावा अध्याय महिला सुद्धा वाचू शकतात, पुरुष कोणीही वाचू शकते. सकाळी लवकर उठल्यावर ब्रह्ममुहूर्तावर किंवा तुम्ही दिवसभरात कधीही चौदावा अध्याय पठण करू शकता. अगदी पाच सात पाच सात संध्याकाळी सात वाजेच्या आत वाचायचा आहे, जास्तीत जास्त सात पर्यंत. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत दत्तसेवा करायची नाही. म्हणजेच काय तर बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला चौदावा अध्याय वाचायचा नाही, बाकी तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. बऱ्याच महिला आम्ही जॉबला जातो तर त्या ठिकाणी वाचला तर चालेल का? तर हो, तुम्ही वाचू शकता. तुम्हाला जर संकल्पयुक्त असेल तर चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही तर तो फक्त देवापुढेच वाचला पाहिजे आणि संकल्पयुक्त का तर याचा कारण असं आहे, तर आर्थिक अडचणी किंवा तुम्हाला जे काही कष्ट आलेले आहेत किंवा ज्या काही अडचणी तुमच्या आयुष्यात निर्माण झालेल्या आहेत, बऱ्याच वेळा असं होतं कोणीतरी आमच्यावर केस केली आहे किंवा आमच्यावर कोणीतरी आरोप लावलेला आहे किंवा थोडक्यात काय तर जो आपल्यावर जे काही संकट आलं आहे, तर बऱ्याच लोकांना बारावा गुरु चालू असतो किंवा कुणाचा आठवा गुरु चालू असतो आणि ह्या गुरूंमध्ये आपल्याला आपल्या गुरूंची सेवा जास्तीत जास्त करायची असते. मग दत्त सेवा असो का मग ती स्वामी सेवा असो, कोणतीही सेवा जास्तीत जास्त करायची असते. मग या बाराव्या गुरुमध्ये जर तुम्ही न चुकता दररोज चौदावा अध्यायाचं पठण केलं तर कितीतरी अडचणी तुमच्या कमी होतात किंवा किंबहुना तुम्हाला अडचणीच येणार नाही, एवढा प्रभावी हा चौदावा अध्याय आहे. चौदावा अध्याय आहे तर हा चौदावा आणि अठरावा अध्याय तेवढाच प्रभावी आहे. आता अठरावा अध्याय सुद्धा तुम्ही आर्थिक अडचणींसाठी तुम्ही पठण करू शकता. मी तुम्हाला परत एकदा सांगते, ज्यांना रोज शक्य होत नसेल तर त्यांनी रोजच पठ ज्यांना रोज शक्य होत असेल त्यांनी रोजच पठण करावं. ज्यांना रोज शक्य होत नसेल त्यांनी दर गुरुवारी तरी वाचावं. ज्यांना बारावा गुरु लागणार आहे किंवा ज्यांना आठवा गुरु लागणार आहे किंवा ज्यांचा आठवा गुरु किंवा बारावा गुरु संपणार आहे आणि आता प्रत्येकाचे गुरु संपणार संपलेले आहेत, तर आता एक सांगायचं आहे का अगदी कोणाचा गुरु कुठलाही असो तरी सुद्धा दर गुरुवारी चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायला विसरू नका. ज्यांना लिहिता वाचता येत नाही अर्थातच अशा वेळेस तुम्ही ऐकू शकता, पण ज्यांना लिहिता येतं वाचता येतं त्यांनी कोणीही पठण करावं, अगदी दहा मिनिटात वाचून होतो. चौदावा अध्याय अठरावा अध्याय जेव्हा तुम्ही पठण करायला सुरुवात करतात तेव्हा तुमच्या अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होतात. ज्यांच्यावर गुरुकृपा असते ना त्यांना आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. तर नित्यसेवेबरोबरच तुम्ही जर चौदावा आणि अठरावा अध्याय पठण केला, आणि बऱ्याच लोकांचं काय होतं माहिती का, तर आधी मांसाहार खायचा आणि मग अध्यायाचं पठण करायचं, तर अशा वेळेस असं चालत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की गुरुवारी आपल्या घरात आपण मांसाहार करतच नाही किंवा गुरुवारी आपल्या गुरूंचा वार असल्यामुळे बरेच लोक खात नाही, म्हणून गुरुवारी तुम्ही चौदावा अध्याय आवर्जून पठण करू शकता किंवा सोमवारी पठण करू शकतात. काही लोकांचं असं असतं का गुरुवारी खात नाही म्हणून पठण करायचा आणि शुक्रवारी खायचं, तर असं करायचं नाही. पण मांसाहार हा वर्ज्यच करायचा असतो. किती खावं कोणी खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण चौदावा अध्याय नाही तर माझ्यावर गुरु गुरुकृपा व्हावी म्हणून सांगते आणि तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करता आहात, प्रामाणिक आहात, पण तुम्हाला अपयश मिळतं, तर काही कामे तुमचे मार्ग लागत नसतील. आणि ज्या पद्धतीने कुलदेव कुलदेवीची आपण सेवा महत्त्वाची असते, पितरांची सेवा महत्त्वाची असते, त्याचप्रमाणे आपलं गुरुबळ बळकट असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, स्ट्रॉंग असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि ज्यांच्यावर अखंड दत्तकृपा आणि स्वामी कृपा असते त्यांना कुठल्याही कुठलाही गुरु येवो, आपण म्हणतो ना तुझा राहू केतू खराब आहे, तुझ्या राशीला हे आहे, तुझ्या राशीला ते खराब आहे, पण ज्यांच्यावर गुरुकृपा असते ना त्यांना बघा तुम्ही, असे बरेच लोक आहेत का ज्यांना साडेसाती होती, शनी होता, तरी त्यांना काहीच कळालं नाही. का तर त्यांनी साडेसाती होती म्हणून जेव्हा तुम्ही आपल्या गुरुची सेवा करत असता तेव्हा तुम्हाला अगदी पनवती असो, साडेसाती असो किंवा त्याचा तुम्हाला त्रास जाणवणार नाही. कारण ह्या साडेसातीच्या काळामध्ये बऱ्याच लोकही आर्थिक आणि सामाजिक मानसिक त्रासाने खचून गेलेले असतात. त्यांना नको नको झालेलं असतं त्यांचं आयुष्य, अडचणींवर अडचणी वाढलेल्या असतात, एक मोठ्या चक्रात ते अडकलेले असतात. पण ज्या पद्धतीने ते स्वामी सेवा, गुरुसेवा, दत्तसेवा ते सातत्याने करतात ना त्यांना कधीही त्रास जाणवत नाही. आणि बऱ्याच लोकांना साडेसाती जाणवत नाही, कारण ते आपल्या गुरूंची सेवा करत असतात, दत्त महाराजांची सेवा करत असतात, म्हणून त्रास जाणवत नाही. तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं हे छोटं पुस्तक अगदी दहा रुपयाला मिळून जातं. चौदावा अध्यायाचं पुस्तक अगदी दहा रुपयाला मिळतं. तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये मिळेल, ज्याकडे पुस्तकं पुस्तकं मिळतात त्या ठिकाणी मिळेल. ऑनलाईन अगदी मागवायचं नाही, कारण आपल्याला जास्तीचे चार्जेस पे करावे लागतात, म्हणून दुकानातूनच घ्यायचं. किंवा ज्यांना नाहीच मिळालं त्यांनी गुगलवर छान पद्धतीने डाउनलोड करायचं, पी डी एफ घ्यायची आणि मग शांततेत वाचायचं. आता मोठा ग्रंथ दररोज किंवा दर गुरुवारी वारंवार खोलून वाचू नका, त्याला हात लावू नका, कारण त्याचे बरेच असे नियम केलेले आहेत. म्हणून हा छोटासा स्पेशल ग्रंथ बनवलेला आहे, जेणेकरून ज्यांना वाचायचं आहे किंवा ज्यांना हे घ्यावं आणि छोटा आहे, आपण कुठेही हल्ली त्याला प्रवासात म्हणा, कुठेही जॉब ठिकाणी आपण त्याला पटकन काढून वाचू शकतो. अगदी तो छोट्या पर्समध्ये सुद्धा येऊ शकतो, कारण अगदी दहा मिनिटांमध्ये वाचून होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अध्याय पठण केल्यावर ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर ज्यांचं संकल्पयुक्त जर तुम्ही वाचन करत असता असाल तर तुम्ही एखाद्या अडचणीत आहात आणि संकल्पयुक्त वाचताय तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं. किंवा फक्त तुम्हाला वाचायचं आहे, पण फक्त तुम्हाला वाचायचं असेल, दत्तसेवा करायची असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आणि संकल्प सुद्धा करायची गरज नाही. तर तर थोडक्यात काय, तर जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही पठण करता तेव्हा तुम्ही मांसाहार अजिबात खायचा नाही आहे आणि रोज आवर्जून वाचा. अगदी दहा मिनिटात वाचून होतो. तुम्ही जर रोज वाचला ना तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. दत्तकृपा स्वामी कृपा ज्यांच्यावर असते ना त्यांना काहीच सांगायची गरज नाही. हा अध्याय खूपच छोटा आहे आणि तेवढाच तो प्रभावी सुद्धा आहे. यामध्ये तुम्हाला सर्व नियम दिलेले आहेत आणि यामध्ये घोर घोर कष्ट उद्धार स्तोत्रम सुद्धा दिलेला आहे, अगदी सुरुवातीलाच आहे. आणि याच्यामध्ये चौदाव्या अध्यायाची फलश्रुती काय आहे तर बघा, श्री गुरूंच्या चरणी दृढ श्रद्धा आणि अटूट विश्वास ठेवून चौदाव्या अध्यायाची जर तुम्ही सहा महिने नित्य नियमाने पठण केले तर अचानक उद्भवलेले संकट, रितशत्रूंचा त्रास, प्राभांचित अडचणी, प्रदीर्घ आजार आणि अकाली मृत्यू येणे या पीड्यांचे निवारण होऊन सुख सुख सौख्य समृद्धी व समाधान प्राप्त होते. आणि सहा महिने पठण करणं म्हणजे काय, तर त्यावेळी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल आणि त्यावेळी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. थोडक्यात काय, काही काही सेवा सोहळ्या सोहळ्यातही केली तरी खूप छान अनुभव येतो. प्रत्येकाच्या श्रद्धेवर असतं, तुम्हाला जसं वाटेल तुम्ही तसं करू शकता. आता ज्यांची सुरुवात कधी करावी, तर आता तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून निश्चितच या सेवेला सुरुवात करू शकता, नाहीतर तुम्ही कुठल्याही दिवशी सेवेला सुरुवात करू शकता. याचा अनुभव खूपच लोकांना आलेला आहे, कारण आयुष्यात आपण सेवा करत असतो ना त्याचं फळ तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात मिळतं. पण तुम्ही सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही सेवा जर प्रामाणिकपणे केली तरी त्याला दहा रुपये याचं घेऊन वाचा, अगदी दहा रुपयाचं पुस्तक घेऊन वाचा, नाहीतर यूट्यूबवर वाचा. माझ्याकडे जे आहे यातूनच मला भगवंताची सेवा करायची आहे. कुठल्याही देवाचं असं म्हणणं नाही का तू माझ्याकडे हे आण ते आण मग मी तुम्हाला पावेल, तर असं अजिबात नाही. आपण जे आहे तसं आपलं आपापलं देवाने स्वीकारावं. तर चौदावा आणि अठरावा अध्याय माझ्या घरातील दरिद्री जावी म्हणून हा अध्याय पठण करायचा असतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेवा नक्कीच आवर्जून करून बघा, छान असा अनुभव तुम्हाला येईल. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. ब्लॉग आवडला तर जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि अठरावा अध्याय दरिद्री जावी म्हणून वाचायचा आहे, जेणेकरून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचा सुद्धा याच्यामध्ये उपयोग होणार आहे. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.